मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. परत एकदा नवीन गोट्याच्या मी शोधामध्ये आलेलो आहे. जवळपास या गोठ्यामध्ये सात वर्ष झाला हा गोठा आहे आणि अतिशय सुंदर नियोजन आहे गोठ्याचं, व्यवस्थितरित्या क्लीनअप आहे आणि अं, इथल्या जनावरांची काळजी व्यवस्थितरित्या घेतली जाते, कामगाराचं नियोजन व्यवस्थित आहे. तर अं, एखाद्या तरुणाला दहा मशीनचा शेड घालण्यासाठी किती रुपयाचा खर्च येतो आणि त्याचबरोबर त्याचं नियोजन आपण कशा प्रकारे केलं पाहिजे, तर आपण या गोठ्याच्या मालकांना विचारून घेऊया. तर आपल्या सोबत आहेत सन्मान्य श्री राजपाल भाऊ बिरादार. अं, तर भाऊ, अं, जवळपास दहा जर मशीनचा आपल्याला शेड जर घालायचा असेल तर अं, त्याचं नियोजन कशा प्रकारे आपण केलं पाहिजे?
आपल्याला सर्वप्रथम दहा ते बारा जनावरांसाठी अडतीस बाय चाळीसचा गोठा तयार करणं सर्वात महत्त्वाचं आहे. अडतीस बाय चाळीसचा गोठा तयार करायला तीन ते साडेतीन लाख रुपये कमीत कमी खर्च येतो.
अच्छा.
आणि त्या परत आता आठ ते दहा म्हशी पहिल्या स्टेपमध्येच अं, घ्यायला पाहिजे, कारण नंतर एक दोन म्हणजे जसं दूध कमी होईल तसं नंतरचे एक दोन टाकता येतं.
अ, हा साडेतीन लाखामध्ये जो तुम्ही आत्ता खर्च सांगितलेला आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या अ, व्यवस्था त्या गोठ्यामध्ये अ, होते?
अं, त्याच्यामध्ये कोबा, दावण, वरलं पत्राचं शेड, साईडनं जाळी आणि कोंडी, फक्त आणून जनावर बांधायचं एवढं शिल्लक राहते.
अ, गव्हाण किती बाय कितीची केली पाहिजे?
अं, त- ती- तीन फूट रु- रुंदीची पाहिजे, अठरा इंच बांधकामात जातो आणि मध्ये दीड फूट शिल्लक राहतं.
अ, आपली म्हैस किंवा आपलं जनावर थांबण्याची जागा अ, किती असली पाहिजे?
त्याला जवळपास खुली जागा दहा फूट असला पाहिजे पाठीमागे गव्हाणीपासून.
पाठीमाग.
हम्म.
आणि अ, गव्हाणीमध्ये अ, कशा प्रकारची गव्हाण आपण बनवली पाहिजे गोठ्यामध्ये?
<clears throat> त्याच्यामध्ये जेणे की प- एका वेळेस पाणी सोडल्यानंतर दहा जनावर वन टाइममध्ये पाणी पिता यावं. त्याच्यामध्ये स्लूप काढत असताना इकडल्या साईडला पाणी जर थांबलं तर ते शे- प- जिकडून पाणी सोडणार आहोत तिकडे झिरो झालं पाहिजे, तर इकडे जिकडून पाणी जाणार आहे बाहेर तर तिकडे दोन इंच पाणी थांबलं पाहिजे. म्हणजे कमी पाण्यामध्ये सर्व जनावरं पाणी प्यावं असं नियोजन केलं पाहिजे.
अच्छा. अ, एकंदरीत अ, दहा जनावरे आपण कुठल्या प्रकारच्या ब्रीड आपण निवडल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये फायदा अ, होतो?
जेणे की प्युअर मुर्रामध्येच निवडायचं, जेणे की दहा लिटरपेक्षा जा प्लस दूध देणाऱ्याच म्हशी पाहिजे, कारण त्याच्या खाल्ल्या जर म्हशी आपल्याला व्यापारी दृष्टीनं परवडत नाही. आता इथे चौदा जनावरं सांभाळू शकतात एक माणूस.
अच्छा.
दहा जनावरं आपण आपल्या गोट्यात ठेवली की दहा जनावरं ठेवत असताना कोणत्या कोणत्या प्रकारचं आपण नियोजन त्या जनावरांसाठी केलं पाहिजे?
आपणाला सर्वप्रथम चाऱ्याचा नियोजन. चारा म्हणले की हिरवी वैरण आली, वाळली वैरण आली. हिरव्या वैरणमध्ये एक एक एकरभर वैरण लावलो तर वरीसभर पुरतंय. त्याच्यामध्ये मका लावा, धारवाड नेपियर, हे नवीन नवीन जे व्हरायटी आहे ते सर्व थोडंफार प्रमाणात सर्वच लावायचं थोडं थोडं. परत नवीनमध्ये मका वगैरे एक्स्ट्रा बाजूला पेरावं लागतं ते सोडून. आणि परत वाळल्या वैरणीमध्ये वरीसभर पन्नास टक्के वाळली वैरण वापरा, काहीच अडचण नाही. वाळल्या वैरणीमध्ये कडबा आला, सोयाबीन भुसा आला, गहू भुसा आला, तुरीचं भुसा आला आणि चना भुसा.
अच्छा.
जवळपास बारा जनावरांसाठी कमीत कमी चार ते पाच हजार कडबा स्टॉक असायला पाहिजे. कमीत कमी पाचशे ते सहाशे पोत्याची गुळी स्टॉक असायला पाहिजे.
आणि खाद्य व्यवस्था म्हणजे खुराकाचं जर नियोजन बघितलं तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचं खुराक दिलं पाहिजे आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचं ते स्टॉक असलं पाहिजे?
खुराकाच्या नियोजनमध्ये नियोजनमध्ये स्टॉकची आवश्यकता नाही. जे रेग्युलर लागते आपल्याला तेच असायला पाहिजे. त्याच्यामध्ये सरकी पेंड आली, मका चुनी आली, परत सुग्रस आलं, परत हरभरा सोपट आलं, परत गहू गव्हाचं हे चोकर म्हणून म्हणतात त्याला, गव्हाच्या वरल्या बाजूचं कवर असते ते ते आलं.
अच्छा. एकंदरीत आरोग्य व्यवस्थापनाचा जर विचार केला तर आरोग्याची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे?
आरोग्याची काळजी काय, त्याला दिवसभर जनावरला चारा चारायची गरज नाही. सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम चारा चारायचं आणि चा परत पाणी चारा चारल्यानंतर चारा घालत असताना त्याच्यावरच पशुखाद्य द्यायचं प्रत्येक जनावरला दुधाच्या हिशोबानं. आणि ते दोन तास चारा खाऊन ते खाद्य खाल्ल्यानंतर ते झाडून काढायचं. झाडून काढून मग त्याच दावणीमध्ये पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर कमीत कमी आठ ते दहा तास कंटिन्यू पाणीच असायला पाहिजे. म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन टाइम चारा द्यायचा.
दहा म्हशी आपण ठेवल्याच्या नंतर आपल्याला किती रुपयेपर्यंतचा फायदा होऊ शकतो
आता मी मिनिमम सांगायचं जर झालं तर चाळीस ते पन्नास हजार रुपयेपर्यंत फायदा होऊ शकतो महिन्याला.
महिन्याला? अच्छा. हा व्यवसाय करत असताना कुठल्या कुठल्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं?
आता हा व्यवसाय करत असताना सर्वप्रथम माणसाचाच ह्या गोठ्यात जर काम करायचं म्हणलं तर आपण स्वतः माणूस होऊन म्हणजे माणूस म्हणून काम करायची तयारी ठेवूनच गोठा चालू करायला करायला पाहिजे. आणि गोठ्यात काम करायला माणूस निवडत असताना चांगला नॉलेजचा माणूस जर निवडलो तर आपणाला सोपं होते काम.
व्यवसाय म्हणले की तोटा आला आणि नफा आला. या दूध व्यवसायामध्ये खूप सारे संभ्रम आहेत, खूप ठिकाणी फाय फायद्याचंच खूप जण सांगतात, पण यामध्ये कुठल्या प्रकारचा आपल्याला नुकसान सोसावं लागतं, कुठल्या प्रकारचा घाटा येऊ शकतो, कुठल्या प्रकारची आपत्ती या दूध व्यवसायामध्ये येऊ शकते?
आता यामध्ये कसं आहे माहिती का, सुख दुःख सोबतच असते. जसं प्रॉफिट होणार आहे त्या हिशोबानं माय खर्च बी होणारच आहे. मग आता आता आमच्या सात वर्ष झालं कधी कुठली बिमारी वगैरे गोठ्यात आलेली नाही. पहिली वेळेस खुरी आली, जवळपास एक लाख रुपये माझा खर्च झाला. आता तसंच जर आता काही प्रॉब्लेम आला तर गाब न जाणे या खुरी येणे असे भरपूर भरपूर आजार आहेत, त्या आजारावर आपण त्या त्या पिरियडमध्ये ट्रीटमेंट करून त्याला कमी करता येतं, परंतु त्या ठिकाणी थोडंफार लॉस होतो. लॉस झाला म्हणजे मायनस व्हायचं नाही, आपण त्याला आणखीन जोमानं काम करायची तयारी ठेवायला पाहिजे. लॉस झाली की अरे बापरे आता हे माझं किती नुकसान होणार आहे की असं एक प्रत्येकाच्या ह्याच्यात हे होतं.
आतापर्यंत तुम्हाला किती रुपयाचा लॉस झालेला आहे?
आता पहिली वेळेसच माझा एक लाख रुपयाचा लॉस झाला. आतापर्यंत सात वर्षात लॉसच झालेला नाही आणि मी एकही पार्टी जनावर माझ्या गोट्यातून विकलेला नाही अजून.
अच्छा, जर आपल्या आपण दहा म्हशी सुरुवातीला ठेवल्या आणि समजा आपल्याला जर लॉस आला किंवा दूध दरा दुधाचा दर कमी आला किंवा जनावर जनावरं दगावू लागली की अशा परिस्थितीमध्ये काय करायचं?
आमच्यात सात आता ह्या गोट्या ह्या जनावराचं व्यवस्थित नियोजन केल्यामुळं आपल्याला सात वर्षात एकही जनावर दगावलेलं नाही. आणि जर आता दुधाचे भाव वगैरे कमी झाले, ठीक आहे बाबा, आता एक दोन चार महिने भाव कमी असतात, कमी झालं म्हणजे त्याला नाराज व्हायचं नाही, बाकी आठ ते दहा महिने रेट वाढणारच आहेत. आता कमी झालं म्हणजे काय झालं, पन्नास हजारच्या ऐवजी चाळीस हजार उरत्यात, पण शंभर टक्के उरत्यात.
सुरुवातीला जर तरुणांनी गाई ठेवून दूध व्यवसाय करावी की म्हैस ठेवून दूध व्यवसाय करावा?
सर्वप्रथम म्हशी ठेवून करावं. म्हशी ठेवल्यानंतर माणसाला नॉलेज येतं, नॉलेज आल्यानंतर गाई ठेवायला काही अडचण नाही. पहिल्या सर्व पहिल्या प्रथम जर गाई ठेवलो तर कसं गाई म्हणजे बिमारीला काळ आहे, ते गाई ठेवायचं नाही सर्व अगोदर.
किती जनावरांपासून आपण हा दूध व्यवसायाला सुरुवात केली पाहिजे?
आपण आता कसं आहे, आपण स्वतः माणसा माणूस ठेवून जर काम करायचं म्हटलं तर दहा ते बारा जनावरं ठेवायला पाहिजे, तरच आपल्याला व्यापारी दृष्टीनं गोठा परवडतो. माणसाला पगार सतरा अठरा हजार आहे आणि आपण जर जनावरं कमी ठेवलो तर आपल्याला परवडत नाही. आपण स्वतः करायचं असेल तर एक ठेवा, दोन ठेवा, काही अडचण नाही.
प्रामुख्याने कुठल्या प्रकारचे रोगाला बळी ही जनावरं पडत असतात,
नाही, खुरी, मस्टायटीज, घाटसरप हे रेग्युलरच बिमारी आहेत.
त्याचं नियोजन आपण कशा प्रकारे केलं पाहिजे?
आता खुरीसाठी घाटसरपसाठी लस असतात, ते लस देणं महत्त्वाचं आहे. आणि परत गोठ्यात मस्टायटीज होऊ नये म्हणून स्वच्छता सर्वात महत्त्वाची आहे. दूध फास्ट काढणं महत्त्वाचं आहे आणि काढल्यानंतर कास धुणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि स्वच्छतेचा गोठ्यातला स्वच्छतेचा एकंदरीत विचार केला तर कुठल्या प्रकारची गोठ्यात आपण काळजी घेतली पाहिजे?
<clears throat> सर्वप्रथम दररोज गोठा स्वच्छ धुवला पाहिजे. स्वच्छ धुवल्यानंतर आपल्या गोठ्यात कुठलाच घाण शिल्लक राहणार नाही, जुने जंतू शिल्लक राहणार नाहीत, ह्याची काळजी रोज सकाळी दीड तास आम्ही गोठा धुतो. त्याच्यामुळे आमच्या गोठ्यात सात वर्षापासून कुठं चिरटं, माशा, वास कुठलाच नाही.
किती कामगार काम करतात तुमच्या इथं?
आता इथं गोठ्यामध्ये सिर्फ दो, दोघंच काम करतात. बारा ते तेरा जनावर म्हशी, तेरा म्हशी एक जण बघतो आणि बारा तेरा गाई एक जण बघतो.
शेण मलमूत्र जे आहे याचं नियोजन तुम्ही कसं केलंय
आता या गोठ्यामधलं शेण सर्व काढून उकंड्यात टाकतो आणि जे मलमूत्र आणि धुवलेलं जे पाणी आहे ते सर्व जाऊन एका खड्ड्यात पडतं आणि ते खड्ड्यात पडलेलं पाणी आम्ही मडपंपद्वारे आपल्या पिकाला देतो.
आणि त्या शेण तुम्ही विकताय का आणखीन काय करताय?
ते शेण आपण बत्तीसशे रुपयाला ट्रायली विकतो. जवळपास सत्तर ते ऐंशी ट्रायली शेणखत वर्षाला मला एकट्याला भेटतं गोठ्यामध्ये.
नवीन तरुणांनी दूध व्यवसाय करावा की नाही?
शंभर टक्के करावं. ज्याला नोकरी करावं वाटत नाही, शंभर टक्के त्यांनी दुग्ध व्यवसाय करावा.
किती किती प्रॉफिटेबल कंडिशन आपल्याला येऊ शकतंय दहा म्हशीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर?
नाही, तुम्हाला जर आता तुम्ही उदगीर सारख्या ठिकाणी जर स्वतः जाऊन जर दूध विकलो तुम्हाला साठ सत्तर ऐंशी हजार कमवू शकता तुम्ही. ह्या गोट्यामध्ये स्पर्धा नाही, तुम्हाला तुमची कॅपॅसिटी जेवढे जनावरं सांभाळायची आहे तेवढं तुम्ही सांभाळू शकता. बाकी व्यवसायात असं नाही बाबा ग्राहक जर आले तर तुमचे पैसे तयार होऊन देतो अथवा तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे. ह्याच्यामध्ये नाही, तुम्ही शंभर जनावर ठेवा तुमची कॅपॅसिटी तर शंभर टक्के शंभर रात्री चारा खाल्ले, खाद्य खाल्ले, सकाळी दूध दिलं, तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले.
दहा दहा म्हशींचा आपण शेड केला, ते शेड कशा प्रकारचं असलं पाहिजे?
दहा म्हशीच्या शेडसाठी आपण अडतीस बाय चाळीसचा गोठा तयार करत असताना त्या शेडच्या चारी बाजूनं खुला असायला पाहिजे, जेणे की चांगली हवा त्या जनावराला भेटलं पाहिजे, चांगलं ऑक्सिजन त्या जनावराला भेटलं पाहिजे, गोठ्यात दोन्ही पायाच्या मध्ये रोज ऊन आलं पाहिजे आणि ह्याला ऊन लागणे म्हणून साईडने हिरवा कपडा बांधला पाहिजे. साईडने एकही पत्तर मारायचं नाही, फक्त वरीच तेवढं पत्र मारायचं कोप घातल्यासारखं.
शेड बांधायला किती रुपये खर्च येतो?
तीन ते साडेतीन लाख रुपये.
तीन ते साडेतीन लाख रुपये. नंतर ब्रीड कुठून आणले पाहिजे आपण?
ब्रीड आपण डायरेक्ट सिमन भरू शकतो ना. आपल्याकडे गोठ्यात जर हलगट नाही ठेवलो तर आपण डायरेक्ट ऐंशी टक्क्याचे सिमन डॉक्टर येऊन भरून जातात. आता माझं सिमन असं आहे की सात वर्षापासून मी सिमनवरच माझा गोठा चालू आहे. आता मी ज्याचा अनुवंशिक गुण चांगला आहे अशा सिमन मी वाढवायसाठी आता माझं घरचं वळू मी तयार केलेला आहे. आतापर्यंत सात वर्षापासून मी सिमनवरच माझा गोठा चालू आहे.
सुरुवातीला आपण जे दहा म्हशी आणणार आहेत त्या कुठून आणल्या पाहिजे?
आपण लोकलला घ्यायचं काही अडचण नाही.
लोक आपण सुरुवातीला गोठ्यामध्ये म्हशी आणत असताना, ब्रीड आणत असताना किती रुपये पर्यंतच्या म्हशी आपण आपल्या गोठ्यात आणले पाहिजे?
नव्वद ते एक लाखाच्या भोवतालच्या म्हशी आणलं पाहिजे, जेणे की बारा ते चौदा लिटर दूध द्यायच्या म्हशी असावं.
आता दहा म्हशी म्हणजे हे दहा लाख रुपये झाले आणि ते साडेतीन लाख रुपये झाले, म्हणजे जवळपास दहा म्हशींचा पूर्णपणे गोठा तयार करण्यासाठी साधारण किती रुपये खर्च येतो?
हम्म तेरा ते चौदा लाख रुपये टोटल खर्च होतो.
गोठ्याच्या जागेची निवड आपण कशा प्रकारे केली पाहिजे?
आता गोठा करायचं म्हणलं तर त्या ठिकाणी सर्वप्रथम रस्ता पाहिजे, त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे. हे तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
समजा जर दूध आपलं डेअरीला जात नसेल एखाद्या दिवशी तर त्याचा घाटा आपण कसं सोसायचा,
दूध डेअरीला जात नसेल तर आपण खवा पनीर वगैरे बनवून मार्केटमध्ये विकायचं.
त्याला पर्याय म्हणून?
हा पर्याय व्यवस्था.
एकंदरीत जनावरांच्या जी काही वासरं आहेत त्याचं नियोजन तुम्ही कसं केलंय?
आता कसं विल्यानंतर आपणाला जे वासरू घरात ठेवायचं आहे तर घरात ठेवायचं असेल तर जवळपास आता ते दहा लिटर दूध द्यायचे आहे, तर दहा लिटर दूध द्यायच्या म्हशीचं वासरू जवळपास तीन लिटर दूध प्यायला पाहिजे. आणि जर वीस लिटर दूध द्यायची गाय असली या पंचवीस लिटर दूध द्यायची गाय असली तर कमीत कमी सात ते आठ लिटर त्या वासराला दूध मिळालं पाहिजे.
जनावरांचा जो भाकड काळ आहे आणि जो गाभण काळ आहे याच्याकडे तुम्ही कशा प्रकारे बघताय?
आता हे ह्याचं कसं आहे, खाद्याकडे ह्याचं व्यवस्थित जर मॅनेजमेंट केलो तर शंभर टक्के भाकडकाळ कमी होतो. आता म्हशीमध्ये भाकडकाळ तीन महिन्याचाच असतो माझ्याकडे, तीन साडेतीन महिने, आणि गाईमध्ये दोन अडीच महिने. गाईचं दूध तर हातानं बंद करावं लागतं, म्हशीचं तीन साडेतीन महिन्याच्या वरी भाकडकाळ नाही आपल्याकडे.
समजा एखादी म्हैस आहे गोठ्यातली आणि ती जर गाभण होत नसेल तर मग त्याचं पुढचं नियोजन कसं करायचं?
आता ते जर गाभण होत नसेल तर त्याला माझाला त्याच्या गर्भाशयाची पिशवी चेक करणे, त्याला गाभ <clears throat> जाण्यासाठी जे माझावर येण्यासाठी जे गोळ्या असतात ते गोळ्या देणे, आणि त्याच्यामध्ये काही खाद्य जंताचे दर तीन महिन्याला जंताचे गोळ्या देणे, अशा पद्धतीचं त्याला हे करतो मॅनेजमेंट.
आता तुमच्या गोठ्यामध्ये जवळपास तीन ते चार कामगार काम करत असतात. तुम्ही गोठ्यात आल्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारची काळजी घेत असता?
मी गोठ्यात आल्यानंतर पूर्ण गोठ्यामध्ये राऊंड मारतो. त्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत सकाळी कसं आहे, चारा टाकले, खाद्य टाकले, खाद्य टाकल्यानंतर दूध पिळणं झालं, दूध पिळणं झाल्यानंतर ह्यांना साडेनऊ दहाच्या सुमारास धुतलं जातं. धुतल्यानंतर जनावर शांत रवत करत बसतात. मग ते त्या पिरियडमध्ये कसं आहे, जनावराच्या डोळ्याला बघितलं की लक्षात येतं की बा हे बिमार आहे का कसं आहे, हिनं खाद्य खाल्ली का नाही खाल्ली, अथवा दूध दिल्यानंतर हिचं दूध किती दिलं, काय खाद्य खाल्ल्यानंतर दूध वाढलं, दूध कमी झालं तर कशामुळं कमी झालं, ह्या सर्व गोष्टी रोजच्या रोज मी बघत असतो सर्व जनावराकडे हे करून
म्हणजे प्रत्येक जनावराकडे तुमचं वैयक्तिक लक्ष असतं.
लक्ष असतं. हां,
खूप सारे दूध व्यावसायिक नवीन तरुण दोन महिने तीन महिने किंवा एखादी वर्ष ते करतात, पुन्हा त्यांना काहीतरी अडचणी येतात आणि तो दूध व्यवसाय तिथंच थांबला जातो आणि तो गोठा एकंदरीत अयशस्वी होतो. याच्या पाठीमागचे कारण काय?
का सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की त्यांच्या सातत्य नसल्यामुळे ते प्रॉब्लेम येतो. तुम्ही सातत्यानं आता रोज आम्ही सकाळ संध्याकाळ गोट्यात येतो, तसं तुम्ही सातत्यानं तुम्ही जे व्यवसाय करलो त्याला सातत्यानं जर ध्यान ठेवलं तर शंभर टक्के लॉस होत नाही. सर्वात महत्त्वाचं तर सातत्य आहे ह्या व्यवसायामध्ये. कसं गोठा जर म्हणलं तर शंभर टक्के सकाळ संध्याकाळ दोन टाइम राऊंड मारलंच पाहिजे.
ते गेलं तर
सातत्यानं तुम्ही कुठेही गेलो तर सकाळ संध्याकाळ दोन टाइम पूर्ण ध्यान देऊन बघितलं पाहिजे कुठं काय मायनस प्लस सर्व.
तर मित्रांनो, हे होते या गोठ्याचे मालक. त्यांनी जवळपास सात वर्षापासून त्यांचा गोठा आहे. प्रत्येक गोठ्यातील जनावराकडे त्यांचं वैयक्तिक लक्ष असतं. जनावर रोज पाणी पितंय का नाही, चारा खाल्ले का नाही, रोज किती दूध देत असतं, कुठल्या प्रकारचा त्याला आजार असतो, त्याच्या आरोग्याची काळजी कशा प्रकारे घेतली जाते, तो व्यवस्थितरित्या आराम करतोय का नाही, रवत करतोय का नाही, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत ते स्वतः मालक रोज या गोठ्यामध्ये फेरफटका मारत असतात. म्हणून आज सात वर्षापासून हा त्यांचा गोठा यशस्वीरित्या पुढे चालू आहे. जर मित्रांनो तुम्हीही दुग्ध व्यावसायिक असाल तर नक्की अशा प्रकारच्या गोठ्यामध्ये काळजी घ्या आणि नवीन दूध व्यवसाय जर करणार कोणी असतील तर नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा. राजपाल भाऊंनी आपल्याला त्यांच्या वेळातला वेळ काढून दिला व त्याचबरोबर तुम्हा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून त्यांचे आणि तुमचे मी मनपूर्वक आभार मानतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.